नमस्कार. अ, आपण ज्ञानदीप अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर अ, आज आपल्या सोबत जे कालच इंडियन आर्मीचा Result पडलेला आहे त्या विद्यार्थ्यांचे काही पालक अ, आपल्याला म्हणजे ज्ञानदीप अकॅडमीतील शिक्षकांना, संचालकांना भेटण्यासाठी व शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तर सगळ्यात प्रथम सांगायचं झालं तर अ, या ज्ञानदीप अकॅडमीमध्ये आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी नशीब आजमावलेलं आहे. ते त्यांच्या यशापर्यंत पोहोचलेले आहेत, यशाच्या शिखरावर पोहोचलेले आहेत. एक एप्रिल दोन हजार आठ पासून या अकॅडमीची सुरुवात झालेली आहे आणि त्यावेळेस पासून आजपर्यंत अं, कोणी पोलीसमध्ये असेल, कोणी आर्मीमध्ये असेल, कोणी बीएसएफ मध्ये असेल, कोणी सीआरपीएफ मध्ये असेल, वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये वेगवेगळे विद्यार्थी हे सिलेक्ट झालेले आहेत. सर्वात महत्वाचा म्हणजे या अकॅडमीमध्ये अं, विद्यार्थी आल्यापासून तो विद्यार्थी कुठल्या प- पदाला योग्य बसेल, त्याची कुवत आणि त्याची जी म्हणजे अं, लेखी परीक्षेची आणि फिजिकलची तयारी असेल, ही तयारी परफेक्ट कशी करून घेता येईल याच्याकडे आमचा बहुतांश हा अं, कल असतो. मग त्यामध्ये अं, आपले फिजिकलचे कोच असतील किंवा लेखी परीक्षेचे परीक्षेचे शिक्षक असतील, त्या प्रत्येक अं, ह्यांना सांगितलेलं असते किंवा विद्यार्थ्यावर जास्तीत जास्त वैयक्तिक लक्ष देणं हे काम आपलं आहे. कारण का विद्यार्थी इथं येतो म्हणजे काहीतरी आपल्या सोबत घेऊन आलेला असतो आणि पालकांना एक खूप मोठ्या अपेक्षा असतात. त्या अपेक्षेनुसार पालकांनी त्या विद्यार्थ्याला आपल्याकडं ठेवलेलं असतं. कारण का अकॅडमी तर भरपूर आहे, परंतु Result देणाऱ्या अकॅडमी ह्या मोजक्याच आहेत. त्यामध्ये तर अं, असेच आपल्याकडं अं, पालक आलेले आहेत. आमचा अं, सुदर्शन वाघमारे अं, हा वि- म्हणजे मुलगा काल इंडियन आर्मी सिलेक्ट झालेला आहे.
आनंद वाघमारे.
तर त्या मुलाला <clears throat> इथं त्यांनी ज्यावेळेस ऍडमिशन घेतलं त्यावेळेस ते कसं त्यांनी कोणाला सुचवलं, म्हणजे त्यांना हे अकॅडमीचं नाव कोणी सुचवलं काय, तर ते त्यांच्या तोंडून आणि त्यांच्याच ह्याच्यातून सांगतील. तर नमस्कार काका.
नमस्ते सर.
कारण अं, तुम्हाला ज्या वेळेस ज्ञानदीप अकॅडमीत तुमच्या मुलाला तुम्ही इथं प्रवेश दिला, अं, प्रवेश घेण्याचं ठरवलं, त्यावेळेस अं, हे नेमकं म्हणजे कोणी सुचवलं तुम्हाला?
सर, माझी परिस्थिती थोडीशी हलाखीची होती आणि माझे मित्र इंगळे आपल्याकडे गॅस पुरवतात.
हा हा आहे येस, बरोबर.
एक दहा वर्षापासून आपल्याला सेवा देतात गॅसची. आणि माझा मुलगा पहिल्यांदा यश अकॅडमी लातूर येथे होता.
Okay okay.
Latur येथे टाकल्याच्या नंतर माझे एक वीस एक हजार रुपये तिथे भरल्याच्या नंतर मला काही योग्य वाटलं नाही तिथं टीचिंग.
हा, बरोबर.
विद्यार्थ्यांना बाहेर जा- म्हणजे मोकळीक होती तिथं, मुभा.
म्हणजे थोडक्यात आपल्या स्वतःच्या मनावर बाहेर जा, इकडं जा.
इथं असं त्याची मुभा होती.
हा हा.
तिथं तो मुलगा घडू शकत नव्हता.
मग
आणि हे पैसे घेत असताना मी इंगळे साहेबांची बऱ्याच वेळेस मदत घेतली आणि इंगळे साहेब म्हणले, दराडे साहेबाची एक ज्ञानदीप अकॅडमी एकदम चांगल्या पद्धतीने आहे. तिथे मी दहा पंधरा विद्यार्थी आतापर्यंत दिलेले आहेत आणि दहा पैकी जवळजवळ त्यांचे आठ विद्यार्थी आपल्याकडे सक्सेस झालेले आहेत. एका एका वर्षातच विद्यार्थी सक्सेस होतो हे त्यांनी मला ठामपणे सांगितले आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून मी तुमची भेट घेतली. आणि तुम्हाला भेटल्याच्या नंतर इथं दोन तीन वेळेस मी भेट दिली आपल्या अकॅडमीला, त्यावेळेस मला असं नि- निदर्शनास असं आलं की आपला मुलगा या ठिकाणी घडू शकतो, म्हणून मी या ठिकाणी तुमच्याकडे मुलाला टाकलेला आहे आणि त्याचं फळ सुद्धा मला या ठिकाणी एकाच वर्षात भेटलेलं आहे सर. आणि मी पूर्ण तुमच्या स्टाफचे आणि ज्ञान ज्ञानदीप अकॅडमीच्या सर्वच कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी शुभेच्छा आणि अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि माझ्या जीवनात कलाटणी देणारी ही ज्ञानदीप अकॅडमी आहे या ठिकाणी मी असं जाहीरपणे सांगू शकतो. मी कुठेही गेलो तर ज्ञानदीप अकॅडमीच्या पूर्ण स्टाफला कधी विसरू शकत नाही.
तर अं, धन्यवाद काका. कारण का की आपण पाहत आहोत की जवळपास प्रत्येक आज एक ल- विशेष करून गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी अशी आहे की त्यामध्ये आज या पालकांनी ज्ञानदीप अकॅडमीवर कौतुकांचा वर्षाव केलेला आहे आणि म्हणजे शुभेच्छांचा पण वर्षाव केलेला आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा एक आहे की आम्ही त्यांच्या या वर्षावाला पात्र ठरलो याचाही आम्हाला खूप म्हणजे अं, आनंद आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, असेच आमच्याकडून सुद्धा एक हजारो विद्यार्थी घडत जावं आणि परमेश्वरांना आम्हाला अशीच सत्सद्बुद्धी देऊन आमच्याकडून असंच अं, चांगल्या पद्धतीचं कार्य घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काय
जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुन्हा एकदा मी ज्ञानदीप अकॅडमीच्या सर्व कर्मचाऱ्यांचे, स्टाफचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझं जीवन आजपासून उज्ज्वल त्यांच्यामुळे झालं की मी जाहीर सांगू शकतो.
धन्यवाद.